बायको असं बोल.
नानभू झगडा करा नाही, जास्त बोल नको.
झगडा करतो नको. जास्ती बोललो काय करशील रे?
रंगी चो शंकर पलटी गेलं. आमच्या घरमा झगडं चालू आहे, आमच्या झटक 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 झटक. एक मी आवाज करा नाही आता.
जास्ती लंबा नको चालतो.
नानभू
जास्ती लंबा चालू नको रे भाड्या.
ओय निमन निमन राय बरं,
ओ बारा सापडत ना.
मी बोलती बेकार रांगी बरं.
अरे अरे नेमका बोल, मी भलता बेकार माणूस आहे बरा.
हा मी बोलता बेकार मुंगूस आहे.
ए मुंगूस.
हा
राहतो ना भाड्या, चांगला राहतो रे. नेमका राहतो, नेमका राहतो.
निमन राय तू बी, नाही तर तुला टिट्टा गिट्टा बोलतो डायरेक्ट मी. नानभू जग
हा जास्ती लंबा नको चालतो.
जास्त बोला ना नाही आमना भाऊ बन संगीत मनावाला. ताली बजा दो एकदा, ताली बजाओ. ज्यांनी ज्यांनी टाळ्या वाजल्या त्यांनी मला दोन दोन रुपये द्या.
अरे हो बाल्या,
नानभू
मारसू रे मी रे, तुला उपटी मारसू रे.
इले आवरस का तू?
हात खाले कर, हात खाले कर रे भाड्या.
अरे हो हो देरशाना, तुले माहिती शे, पहिल्यापासून तुला माहिती आहे तुला वहिनीना स्वभाव कसा शे.
इले आवरस का तू? हा
अरे इसको आत्मा धराय जाई, पण तुला वहिनीना स्वभाव नाही.
अरे नानभू मला बी कोणी धरावनी स्वभाव स्वभाव.
नेमकं बोल.
नानभू मला राहणार नाही, मला राहणार नाही,
राहणं नाही. अरे काही हरकत नाही, नाही राहणं तर नाही राहणं.
मला येईन नाही, मला येईन नाही.
हा इंग नाही.
हा
अरे तुला वाल निघ नाही असं सांगणार रे.
हा तेच मला बी येईन नाही.
अरे निघ तू निघ
हा काल नाही मन म्हणा. आई येईल खाली बसायला पाहिजे इले नानभू आई एवढी तुम पुढे चर चर चालस तू दाबस का नाही रे?
बोलले. अरे दिली हा
अरे निचकी राय ना.
भाड्या, अरे तुम्ही वहिनीले मी गंधावस, पण ती मनावर दाबा येत नाही रे.
म्हणजे तुला दाबात नाही म्हणे सांग तुम्ही डांगरवाडी पिकत नाही झाली.
अरे हो, अरे इथला कसा उघडा दोन नाशे. अरे ते काही आपला हात महाराज. अरे देवनी देव आणि आपण लेहो.
येडा आहे तू, देवनी देऊन आपण नाही हो. आपण गोदरी मग कष्ट करवत भेट असते. आणि म्हणे देवनी देऊन आपण लेहो. देव का रिकामा आहे का देवाले? त्यालेच कोणी देत बरं? मापली गोदड्या फाट
ए, जास्ती लंबा नको चालतो.
नानभू म्हणा हीच खाली.
हो, तू तुला हिसका तुम्ही वहिनीले कोणले खाली बसारू.
हा, येईल खाली बसा.
अरे एकच आरोही मग खाली बशी जाई.
बसा ना मग, बसा ना मग.
देखा नाही का तुले रुबाब?
हो हो.
देखाडू का तुले
हा काय?
रुबाब
हा देखा.
देखाडू ना?
उरका कर पटका मग.
हा देख बर भाड्या, एकच आरोही मा खाली बसाडी दिसू. बसाडू का? ए खाली बस.
माय हो, तुम्ही म्हणा ना तर मी बी खाली बसलो.
नाही नाही उंदीर
अरे अरे बाईले ते मी एकच आरोणी मा बसाडी दिलं.
नांगू. हा
हाय तू आलं म्हैस ना पाल्लू तिने बसा.
जर्सी पाळलोय ते जर्सी.
का रे बाईले बाई नाही तुम्ही वहिनीले गच्ची खावाडस, पण तू ना वहिनी ना अंगे लागत नाही.
हा हम्म. हा.
हाय सुन बाईले काय चालू करेली तू?
तिले वरण पावडर चालू केलेली मी, वरण पावडर. तिकडे जायला होतो मी.
कुठे
हा, डोंगऱ्या देव ऐकली का तू? डोंगऱ्या देव.
डोंगरे देव काही ऐका म्हणे हो.
हा, बल्ला ना खाली असा भुयार घरमा
हो बापरे, बेकारच काम आहे मग.
तडून चुरण आणली तिले चुरण. हा, खाली बसवू का?
बसाड.
इज्जत का सवाल है, झुकेगा नहीं साला. रंगे खाल बसवा.
मी नाही बसा रे भाड खाऊ.
अरे हो, ती बाई काय बोलली तुला सुन बाई? अरे भाडखाऊ बोलली, भाडखाऊ. भाडखाऊ म्हणजे रे
मना अण्णा नांदू
अरे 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 मारू नको ना रे, तर धनी लागी जाईल ना तिले.
हात बिनी लाव नांदू तिले नुसतं आलाय आलाय मट्टाच झाली
हा? भाड्या, अरे तू घर मा काय दांगडो घालती दाऊ?
नांदू. माले राहणार नाही, माले हिंग नाही.
हो इंग्ल. अरे वाले निघ नाही असं सांग.
हा तेच मन म्हणा इसका दे.
तुम तुला हिस्सा? अरे तुम तुला हिस्सा ना.
हा तेच.
बरं काही हरकत नाही.
हा
वीस बिघा जमीन आहे आपला बा, दहा बिघा तू ठेव, दहा बिघा मी ठेवसू.
हो. हा आणि ते पाच एकर काय गरज?
ए, जास्ती लंबा नको चालू. अरे ज्या टाइमले मी गावना पोलीस पाटील होईल तू म्हणता का पैसा होता का रे?
हा
हो दीडशे ना.
नाही.
अरे थोडासा पैसा जमानात त्या बल्ला करला आंबानं रोपणं पट्टाली अडीच बिघा.
हा हा हा
अरे थोडं थोडं जेमतेम त्यावर कमाड पोटले.
चिमट्या दिल्या.
त्या दोन बल्ला आहेत त्या का?
हा, त्या दोन बल्लास मध्ये आंबाना रोप पुरा आंबाला येतील शिकणी तटे जेमतेम ते आंबासना पैसा सोड पैसा जमाडात पोटले चिमट्या दिल्यात तो ती खाल्ली चिसनी पट्टी लिहिली मी काही नाही अडीच बिघा.
हा हो. बस बस, मला तीच खाली चिचणी पट्टी पाहिजे.
भाड्या
ते आंबानं रोख नको.
जास्ती नंबर झाला ना तू.
काय
अरे खाल्ली चिसनी पट्टी कस काय भेटे
का रे ओ भाड्या, जास्ती माती राहिला का रे? जास्ती माती राहिला का? तुला धरले नाही ना तो आंबाना पट्टा तो खाली चिसनी पट्टी तुला द्यावा नाही मी.
हा मी बी खाली निघलेस हो. चिचणी पट्टी नाही नांग. हा नांगू, ते खाली चिचणी पट्टी पाहिजे मला.
भाड्या? तुले खाल्ली चिसनी पट्टी, खाल्ली चिसनी पट्टी आणि वरला पट्टा काबर नाही चालू राहतो आंबाना.
हा नानभू, मनी मोटर आहे ना कमजोर चालत चालली जराशी, वर पाणी भिडत नाही, खाली लगेच बसकन पाणी उतरी ना.
भाड्या अरे तू दाखला भविष्य म्हणून तुले जाऊ दिलो ना मी.
हा
ती चिसनी पट्टी बी तू ठिले दहा बिघा बी ती टाका तुले.
हा
आई इले देखताच ना म्हणे तै पाहिजे आग मस्तक माझेच बर.
नानभू, आई बी जास्त टर टर चालस बर. मनी बी ना तय पाहिनी आज डायरेक्ट मस्तक मजाई राहिली बेकार राही.
ए मस्तक रे कथा रे
वर लवकर हात पोचला नाही नानभू. नानभू, आणि ते यार माझी साखर भो
यरमा हिस्सा. अरे यरमा कस काय हिस्सा होई असा आडा बाबू टाक काही हरकत नाही.
असा आडा बांबू टाक आता ना बरं ना तू करा ना आता
बाड्या अरे तुला माहिती म्हण बा काय जनरेटर.
हम्म बापरे जनेले कर.
ओ जनरेटर, अरे म्हण बा जनरेटर आहे.
हम्म
जनरेटर चालू करले सू मन मन भरणं करले सू नीटच घर निघासू.
हम्म नानभू, माल बी भाड्या म्हणतस, जोपर्यंत लाईट चालू राहील तोपर्यंत.